नमस्कार सर्वांना, कसे आहात सर्वजण? तर माझ्या नवीन एका मिनी ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर हे बघा, हे गाजरे बरेच दिवस झाले आणले होते, तरी पाच सहा दिवस झाला असेल आणून. आता गाजरांचं सीझन पण चालू आहे ना, तर मला बनवायचा होता गाजराचा हलवा. तर स्वच्छ असे सगळं धुवून घेतले गाजर आणि वरचे साल पण काढून घेतले. कोणी काढतं कोणी नाही काढत, पण काढल्यावर असं चांगलं लागतं, थोडं कचर कचर नाही लागत. मग साल पण काढून घेतले आणि आणि मग नंतर गाजर खिसायला घेतले आणि पटपटपट असं गाजर खिसले. एक खिसलं होतं, दोन बाकी होते. तर हे बघा, हे पण लगेच पटकन खिसून घेतले, कारण मला स्वयंपाक पण करायचा होता. तर पहा, इथे सगळे गाजर माझे खिसून झालेले आहेत. तर किती छान दिसतं नाही का असं लाल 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 खिसल्यानंतर. तर बऱ्याच दिवस झाला असं म्हणजे बनवू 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 म्हणण्याच्या याच्यामध्ये बरेच आठ आठ एक दिवस तर गेले असतील. मग परत म्हटलं आता जाऊ द्या, बनवूनच टाकू. तर मग नंतर मी बनवायला घेतलं. मग गाजराच्या हलव्यामध्ये टाकण्यासाठी मी काजू बदाम घेतलेले आहेत इथं, आणि छान लागतं काजू बदाम त्याच्यामध्ये टाकायला. तर पहा, असे घेतलेले आहेत काजू बदाम आणि ते आता ठेचून घेते, कारण कोणी काप करून घेतं कोणी ठेचून घेतं, पण मी दरवेळेस असं ठेचूनच घेते, कारण मला असेच आवडतं आणि छान असं दाताखाली आलं की अजून छान लागतं ते खाताने. तर मी दरवेळेस असंच करून घेत असते, छान लागतं असं पण. ज्याला जसं आवडेल तसं त्याच्या पद्धतीनं करतं प्रत्येकजण. तर पहा, इथे मी ठेचून घेतलेले आहे बारीक.
इथे मी पॅन ठेवून घेतला, पॅन गरम झाला आहे. थोडंसं तूप टाकून त्याच्यात हे काजू बदाम थोडंसं परतून घ्यायचे, छान लागतं ते तुपात. आज दस म्हणजे वरतून जरी टाकले तरी छानच लागतं, पण थोडे परतून घेतल्यावर अजून म्हणजे टेस्ट येते त्याला. बघा तूप गरम झाले, आता हे तुकडे केलेले काजू बदामचे हे टाकून घेते याच्यामध्ये. थोडेसे असं थोडंसं परसाय परतायचं लालसर, म्हणजे छान लागतं. कधी कधी मी वरतून पण टाकते, असं नेहमीच करत नाही बसत, घाई असेल तर मग वरतून टाकते. आता सीझन आलं म्हटल्यावर तर झालंच पाहिजे. सीझनमध्ये मी आत्ताच म्हणजे पहिल्यांदाच बनवत आहे, कारण बरेच दिवस झालं बनवायचं बनवायचं म्हटलं. झालेले आहेत थोडेसे लालसर, बस झाले एवढेच, छान लागतं एवढेच. जास्ती पण असे काळपट नाही, करपट लागतात थोडेसे, एवढेच घ्यायचे असं लालसर भाजून काढून घेते आता मी हे. तर बघा असे घेतलेले आहेत, थोडेसे लालसर होऊ द्यायचे, जास्त लालसर झाले ना मग ते कडवट लागतं. असेच करून घ्यायचे थोडेसे. आता कोण कसं करतं कोण कसं करतं, मग कोणाची पद्धत कशी असते कोणाची पद्धत कशी असते, पण मी तर अशीच बनवते. तर पहा हे तूप उरलेलं आहे, त्याच्यात अजून थोडंसं तूप टाकते, कारण तुपामुळे अजून छान लागतं जास्त तूप असेल तर. थोडंसं वितळू देते.
तूप वितळलं की याच्यामध्ये जे गाजर खिसलेले आहेत ते टाकून घ्यायचे. वितळलं तूप आता ते गाजर टाकून घेते मी. तर पहा किती छान दिसत आहे. दिसायला एवढं मोठं दिसतं पण ते थोडंसं म्हणजे असं मऊ होतं ना, ते बारीक होतं लगेच. खूप दिसत आहे, मला तर वाटलं आता भरपूर होईल याचं, पण कमी होत आहे. तर छान असं परतू द्यायचं हे. आणि अख्खा मसूर बनवत आहे मी.
बरेच दिवस झाला आणून ठेव.
अख्खा मसूर, पोळी आणि गाजराचा हलवा छानच लागतो. त्याच्यासोबत म्हटलं काहीतरी वेगळं नाही का, जेवणासोबत काहीतरी पाहिजेच असं. आणि नेहमी मी काही ना काही असं म्हणजे थोडंसं जेवणासोबत बनवतच असते, कारण मला नुसतं असं भाजी पोळी नाही खाल्ली जात, त्याच्यामुळे. किती छान दिसतं, किती छान कलर आला. जसं जसं परतल तसं तसं म्हणजे हे गाजराच्या हलवाला कलर येतो. छान असं थोडा वेळ व्यवस्थित परतून परतू द्यायचं आणि मग नंतर त्याच्यामध्ये दूध वगैरे टाकून थोडंसं म्हणजे बारीक गॅसवर झाकून ठेवायचं. तर चला आता थोडंसं होऊ देते याला, कारण खूप परतायला लागतं, खाली लागतं वगैरे, म्हणून थोडंसं झाकून ठेवलं ना होतं मग ते. थोडा वेळ झाकून ठेवते म्हणजे थोडेसे मऊ होत आहे गाजर.
कॅमेरा.
थोडा वेळ झाकून ठेवते असं छान असे मऊ होता. तर पाच मिनिटं झालेले आहेत, तर उघडून बघूया आता. बघा किती असं कलर पण आला त्याला आणि असे मऊ पण झाले असतील. हे बघा छान असं मऊ झाले. आता याच्यामध्ये दूध साखर टाकून घेते. छान झालं असं मऊ असं. पहिले साखर टाकून घेते. आम्हाला ना थोडंसं कमीच गोड लागतं, त्याच्यामुळे मी थोडीशी कमीच टाकलेली आहे साखर. आता दूध टाकून घेते. दूध आणि खूप छान लागतं दूधच, म्हणजे ज्याला आवडतं त्यांनी तर दूधच टाकावं मला असं वाटतंय.
तर दूध पण टाकून घेतलं. मग नंतर हे काजू बदाम थोडेसे तळून घेतलेले ते टाकून द्यायचे वरतून. हे थोडासा साईडला भुगा राहिला होता ना काजू बदामचा, तर ते पण टाकून देते असं वरतून, कारण ते तुपामध्ये खूपच असा काळा पडला असता जास्ती, त्याच्यामुळे म्हणून ते खालचा भुगा नाही मी टाकला त्याच्यामध्ये. तर छान असं हलवून घेते. मी दरवेळेस असाच बनवत असते, दुधामध्ये छान लागतो दुधामध्येच. आणि एखादी वेलची टाकते, म्हणजे कारण थोडंसं असं म्हणजे वेलचीचं असं स्ट्रॉंग वास येतो ना, म्हणून मग एखादीच टाकत असते. वेलची बाकी आहे. इथे एक मी वेलची फोडून घेतली बारीक करून, तर हे आता टाकून देते त्याच्यात. तर छान असं शिजू दिलं ना अजून छान लागतो. तर आता इथे थोडंसं झाक झाकून ठेवते मी वाफेवरती. जोपर्यंत हे आता दूध टाकले ना तो आटत नाही तोपर्यंत बंद नाही करायचा गॅस, बारीक गॅसवरती होऊ द्यायचा थोडा वेळ. असं ओलसर ओलसर, खूप जास्ती पण ओलसर नाही चांगला लागत. झाकून ठेवते आता पाच मिनिट. तर चला बघूया आता झाला का. तर पहा, जेवढं दूध टाकलं होतं ना तेवढं दूध पूर्ण आटून गेलं. आणि केवढं दिसत होतं गाजर खिसल्यावर, बघा आता केवढं झालं. हे खूप कमी होतं. तर पहा असं जास्ती पण असं ओलसर ओलसर जास्ती छान नाही लागत. तर सगळं दूध सुकून गेले, म्हणजे गाजराने सर्व दूध आकसून घेतलं. तर इथे पूर्ण तयार झालेला आहे माझा गाजराचा हलवा. तर चला आता टेस्ट करून बघूया कसं झालंय. ते छान दिसतोय बघा. काजू बदामचे तुकडे असे टाकले तरी म्हणजे छानच लागतं ते, दाताखाली येताना बारीक बारीक करून तर छान लागतं काजू बदामचे तुकडे. तर असा झालेला आहे माझा गाजराचा हलवा. तुम्ही पण नक्कीच ट्राय करून बघा, असा खूप छान होतो. तूप थोडंसं जास्त टाकायचं, त्याच्यामुळे अजून म्हणजे छान टेस्ट येते अशी.
चला मी टेस्ट करते आता कसं झालं बघू. मी काय एवढा नाही खाणार, पण ते तुम्हाला दाखवण्यासाठी घेतला होता मी. खूप गरम आहे ना. खूप छान झालं. तुम्ही पण नक्कीच असं ट्राय करून बघा, खूप छान होईल. कसा वाटला माझा मिनी ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. थोडीशी तब्येत सर्दी वगैरे झाली असल्यामुळे ते चेहरा कसा तरी दिसतोय माझा. चला बाय बाय, भेटू नंतर ब्लॉगमध्ये.